आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
म्हैसाळ जिल्हा परिषद गटावर मनोज बाबा शिंदे यांचेच वर्चस्व सिद्ध. टाकळी येथून प्रतिध्वनी न्यूजसाठी संजय माने कळवतात की, म्हैसाळ जिल्हा परिषद गटामध्ये एकेकाळी खांद्याला खांदा लावून चळवळीत काम करणारे महादेव दबडे व सचिन कांबळे या दोघांमध्ये प्रमुख लढत झाली. लढतीकडे मतदारांचे लक्ष लागून होते. मात्र सचिन कांबळे यांनी ही कारवाई राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या तिकिटावर एकतर्फी जिंकून भाजपच्या मातब्बरांना शह दिले. म्हैसाळ जिल्हा परिषद गट हे मागासवर्गीय महिलेसाठी राखीव होतं. या जागेसाठी कांबळे व दबडे यांच्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद असे विभागून लढण्याची चर्चा होती. मात्र दोघेही जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यावर ठाम राहिले. जिल्हा परिषद मतदारसंघ शरद पवार गटाचे मनोज बाबा शिंदे यांच्याकडे असल्याने त्यांनी या मतदारसंघात शरद पवार गट व अजित पवार गट एकत्र येण्याआधी सचिन कांबळे यांना शरद पवार गटाकडून संधी देण्याचे शब्द दिले होते. त्यानुसार त्यांनी ते शब्द पाळले. पूर्वी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष असणारे महादेव दबडे यांना म्हैसाळ जिल्हा परिषद गटाची जागा शरद पवार गटाला गेल्याने त्यांनी ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानुसार भाजपकडून महादेव दबडे यांच्या पत्नी नीलम दबडे व शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून सचिन कांबळे यांच्या पत्नी वर्षा कांबळे एकमेकांविरुद्ध निवडणूक लढण्यास सज्ज झाले. कांबळे व दबडे यांची ही लढाई प्रतिष्ठेची बनली होती. मात्र या गटावर राष्ट्रवादीचे नेते मनोजबाबा शिंदे यांची पकड असल्याचे जिल्हा परिषद गटातून वर्षा कांबळे, म्हैसाळ गणातून घोरपडे व टाकळी गणातून रिधा सुलेमान मुजावर यांच्या विजयाचा मार्ग सुकर बनला. त्या विजयी झाल्याने भाजपच्या किल्ल्यावर राष्ट्रवादीने तुतारी वाजवत हा बालेकिल्ला ताब्यात घेतला. पक्षबदलाचा दबडे यांना फटका. राष्ट्रवादी अजित पवार गटात राहून दबडे यांनी म्हैसाळ जिल्हा परिषद गटात सामाजिक कामे केली. मात्र त्यांनी ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या पत्नी नीलम दबडे यांच्यासाठी जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी घेतली. त्यामुळे भाजपमधील निष्ठावंताने बंडखोरी करून भाजपच्याच उमेदवाराला आव्हान दिल्याने दबडे यांना या बंडखोरीचा फटका बसल्याचे बोलले जाते.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.